So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, सकाळ सकाळी मम्मीचं तुम्हाला माहीतच आहे टेरेस गार्डनवर काम चालू असते. म्हटलं आज जाऊन बघून या जरा काल तिनं काय काय केले. आणि हे बघा आले आता सकाळी. हे तिचा पार्टनर बघा, हे बारका पार्टनर, हे बघा बारका पार्टनर, उंदीर पार्टनर.
माझा पार्टनर आहे बाबा ते. हा,
हा पालक निवडायला कुठले शेतातले कुठले?
आपल्या शेतातले आहे बघ किती छान आहे. या.
हा हे बघा काय शेतातली पालक केवढी मोठी पानं आहेत बघा.
आणि अशी मोठे मोठे आहेत बघ, लय भारी आहे. आणि पप्पाला पालक पप्पाला बा- पालकचं भजी खा वाटायला लागले, म्हणून काल जाऊन पालक घेऊन आल्यात काका.
विकत आणतोय आपण, एवढी पानं मोठी नसतातच. हा
तर आता त्यांना पालकची भजी करून द्यायचं.
अच्छा
त्यासाठी निवडून ठेवलं का नाही, अचानक मग लगेच आपलं फटाफट कर करून देता येते त्यासाठी.
ओके. ते पालकचं भजी केल्यामुळं कसं होते, आम्हाला पालक आता एवढे आवडायला लागला सांगतो तुम्हाला.
हां, <laughs> अरे आपले हाय ना अतुल, आहे तर मग कशाला वाया घालवायचं.
शेतातली एकदम फ्रेश आणि ऑर्गॅनिक. हां हां आहे तर मग आपल्याला काय करायचं आहे, त्याचं रोज एक नवीन वेगळी वेगळी रेसिपी करायची आहे ट्राय, आणि खायचं आहे आणि सगळ्यांना खाऊ घालायचं.
हा, अरे
मम्मीचं असं काम असते.
<laughs>
पहिला सगळ्यात पहिला तिचा विचार असते की घरच्यांना काय काय चांगलं करून घालायचं हे विचार असते. आणि स्वच्छ स्वच्छ तिच्या हातानं आणि एकदम घरातली टेस्ट चविष्ट एकदम.
आणि आता उन्हाळ्याची जुळणी पण
आता आज मम्मी करायला लागल्या बघा पालक भजीची तयारी.
काल केलं.
हम्म.
काल काय केलं तर गाजर निवड, काल गाजर छिलून नेलं ना, आणि रात्री गाजरचा हलवा केला दीदीनं.
काल गाजरचा हलवा केला होता. हा हम्म दीदीने केलता.
हा, मग आता आज पालक न्यायची आणि मग करतात संध्याकाळी ती पालकचं भजी.
ह्यात काय लावले?
हा, कुठला
ह्यात ह्या पोत्यात काय लावलं?
भोपळ्याचं वेल आले की बघ.
भोपळ्याच वेळेला बघा ही केळीची रोपं लावली वेगळी करून, त्या ह्याच्यामध्ये मोठं हे लावलं केळीचं कॅनमध्ये.
हा, काल वेगळं करून लावलं. हा, आणि तिथे पालक बघ किती चांगले आल्यात.
कॅन फुटलेलं होतं ना त्यात लावलं.
हा,
हा बघा इथं झोपून गाय ऐका ना गाय ऐका ना करतोय बघ, बोलू देत नाही.
बोलू देत नाही मामाला. हा, जरा काय मामा सूर लावला की गाय ऐका ना, गाय ऐका ना, दुसरं काय ऐकू देतो का नाही.
ह्या साईडला बघा हे कॅन बदलले मम्मीनं. हे फुटलेलं कॅन होतं काल, हे केळीचं झाड लावले मोठं, पोतं फुटलं होतं ना.
आता हा तांदळा हात लावू नको.
हे तांदूळ बघा स्वच्छ धुवून ठेवले, कारण की पापड किंवा काय पण डोसा वगैरे बनवू शकते, इडली.
हा हा, असं दाखव की. हा, ती कशासाठी नाही. हा, आणि उन्हाळ्यात आपल्याला आता पापडची जुळणी करायची आहे ना.
अच्छा पापड बनवायसाठी हे बघा,
हा, सकाळी धुतलं आणि वाळू घातलंय.
हे बघा इथं पण तांदूळ आहे.
अजून जरा पसरून घालणार थोडंसं पाणी निथळायला ठेवलंय रे.
बाकी हे इकडे जे चालू आहे सगळं बघा, भाजी व्यवस्थित लावायचं, सगळ्या भाजी प्रकारच्या लावायला लागलं. पेरूचं रोप बघा, बी बी लावून मी बियापासून ही रोप बनवलं होतं. आणि आता बघा फायनली हे अशी पानं हे करून टाकतोय मी, काढून टाकतोय खराब झालेली पानं. आणि व्यान आला बघा लगेच.
मी तुम्हाला आम्ही एक भाग दाखवतो त्याला.
काय जादू
आणि इकडं आतून काल आपण हा हा विहान दाखवते जवळ
हम्म काय
मला दाखव. हा
हे ह्याने कोण लावलंय?
हा, ती सिया विहाननी मुळा आणि बीट लावलाय.
हे बघा,
हे तिथे मु
बघ आलंय बघ आधी.
मुळा आणि बीट लावलाय. मुळा आलाय बहुतेक.
हा, काय तर आलंय.
हे मी दिद्याने लावलंय, मग हे दिदीने मुळा लावलाय, हे का मी बीट लावलं.
हा हा
हा,
तू बीट लावलायस होय? हा, विहाननं बीट लावलाय, पण अजून बीट दिसत नाहीये.
दिसत नाही.
आल्यावर तुम्हाला दाखवतो नक्की.
हा,
हे मुळा आलेला दिसते कारण की हिरवा आहे.
मुळा दिसायला लागलाय. हा
बीट लाल असते, सेमच असते.
नाही, मी मुळा लावलाय, तिने बीट लावलं.
हा
हा,
हा आता बघूया.
अजून दिसत नाही ना, अजून थोडस.
हा म्हणजे मुळ्याचं बी असते ह्याच्यासारखं. हा, मुळ्याचं बी असते मोहरीसारखं.
मोहरीचं पान असते का नाही तसंच.
मोहरी किंवा कोबी फ्लॉवरची जी बी असतात ना तसं असते.
हा
आणि बीटचं पालकसारखं असते, सेम पालक, फक्त पानं त्याची लाल होत्यात, त्यामुळे लगेच ओळखून येते की हे बीट आहे.
हा, आणि त्या तिथं बघ की पालक किती भारी आले.
काय लावलं?
ती पण काढून आणायची जरा.
मी बनानाचं
तर ती पानं बघ.
हा, इथं पण
चाललं.
थांब मुला जरा, इकडे इकडे पाठ कर नको.
पालक आले बघा. हो,
काय किती छान फुलं आलाय बघा.
पालक आहे मुला, पालक. ती
पालक.
ते विहानचं चालू असते मम्मी सोबत रोज
काढून आणते मी ही निवडल्यावर. आता हे झालं.
टेरेसवर यायचं, कामं करायची सकाळ सकाळी.
हे बघा, आता ही भाज्या निवडल्या का नाही?
इकडं बघा.
हम्म ती फ्ला कोबी बघ किती छान आलाय. भाज्या निवडल्या की हे असंच असं झाडात जातंय, आपल्याला खाली टाकायला लागत नाही.
हा, इथं निवडायचं आणि इथला सगळा कचरा भाजीचा ते आपल्या किचन वेस्टमध्ये जातो आणि किचन आपल्या गार्डनमध्ये कामाला येते.
हा, आता टाकायचं.
हे बघा कोबी बघा किती भारी आलाय कोबी. आता फ्लॉवर पण लावलाय, बघूया आल्यानंतर तुम्हाला दाखवतो नक्की.
वांगी लागलेत बघा तुला, वांगी ते बघ तिकडं.
लागलं का?
हा, कोथिंबीर वांगी दाखव. खाली लाल भाजी
हा, तुम्हाला दाखवतो वांगी. हे बघा काहीच वांगी बघा किती लागलेत वांगी. बघा दिसली का तुम्हाला? एक दोन तीन.
आणि तिकडं रताळ,
आणि ह्या साईडला रताळ्याचं वेल आहे. हे टोमॅटोचे आहेत. कोथिंबीर ही लाल भाजी आहे, पालक आहे. आणि ह्यात काय लावले? धन.
त्यात धन लावलंय दुसरं. आणि
ओके. आणि टोमॅटोची रोपं लावायला लागले मग.
चालू आहे लावायचं नवीन नवीन नवीन.
हम्म हे सांगतो काय तुम्हाला आता. आता ही बघा, ही एवढीच पालक मी ही आपल्या टेरेसवरची आहे बघा. ते आता मम्मीला हार्वेस्ट करून आणली. इथले हे इथले आणली मला, इथली इथली आणली.
शेतातली.
त्या आपल्या टमाटरच्या रोपातले आणले.
विहान म्हणते टेरेसवरची नाही मामा, शेतातले. मी म्हणलं आत्ता इथली काढून दिली.
आत्ता काढून आणली मला, आत्ता ही आत्ता काढली तिथली. तू बघायला गेलता ना?
ते पानं मोठी झाली होती ना, मग परत नंतर खराब होतात.
हा,
मग आता भाजी निवडायला लागले मम्मी, तर काढून दिली तिला.
त्यात आणि जरा चार पानं.
आणि काल सांगतो तुम्हाला, काल आपलं शॉपचं काम चालू आहे ना, तर आम्ही तिकडं लागलो होतो, दीड वाजता लागलो होतो आणि रात्री आम्हाला वाजले दहा, जवळजवळ एवढा वेळ गेला. फिटिंग सगळं करायला लागलो ना हळूहळू, म्हणजे आम्ही स्वतःच करायला लागलोय. मग मी सगळं फिटिंग केलं, अजय मी दोघं जण सगळं खोलून ते बोर्ड काढून दुसरीकडे शिफ्ट केलं आणि नवीन बोर्ड आणून तो पण कनेक्शन केलं. त्यामुळं आम्हाला झाला वेळ. अजून एक वॉल करायची आहे ती, त्याचं बा बाकी आता बघूया काय काय होते तिथं. विहान आला बघा. चला आता मी जातो मुलं खाली, हा काम आहे मला. चलो तू इथं खेळ आहे बशी.
Good afternoon guys. तर आज आहे शनिवार आणि शनिवारचं तुम्हाला दाखवते मी काय करायला लागल्या. हे बघा शेवाळ्याचं उपीट. आम्हाला कसं आहे शेवाळ्याचं उपीट लय आवडतं. तर हे बघा शेवाळ्या भाजून घेतल्या त्या. तर टमाटर चिरून ठेवलेला आहे, बाकीचा सगळा मसाला ह्यात टाकलेला आहे. आणि काय काय मसाला आहे आणि हे बघा इथं नमक ठेवलं आहे, चवीनुसार घ्यायचं, पाणी उकळून ठेवलं आहे. तर आता काय काय मसाला टाकलेला आहे ते तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघा. शेवाळ्याच्या उपीटला हे आपले टेरेस गार्डनवरची ना, हे बघा हे टेरेस गार्डनवरचे टमाटर आहेत, एकदम मस्त, एकदम एक चवदार लागतात. आणि इकडं बघा तुम्हाला दाखवते, हे बघा हे टेरेस गार्डनवरची हिरवी हिरवी कांद्याची पात. तर ह्यात थोडी टाकली, प्लेट भरून निघाली होती मोठी प्लेट. तर एकदम छान मस्तपैकी कलरफुल उपीट तयार होणार आहे शेवाळ्याचं. तर तुम्ही कसं बनवता कमेंटमध्ये नक्की सांगा. काकूची पद्धत तर अशी आहे, आम्हाला शेवाळ्याचं उपीट आवडतंय, आपलं रव्याचं उपीट आवडतं आणि पोहे आवडतात. हे तर जरुरी, शनिवारी आम्हाला हेच आवडतं सगळ्यात जादा स्वयंपाकापेक्षा. तर हे बघा आता रात्रीचं मस्त की वरण केलेलं आहे, हे बघा वरण केलेलं आहे. तर अजय उपीट जास्त खात नाही, त्याला वरण आहे, चपाती आहे, हे बघा परतलेला भात आहे. आणि तसं तर मी उपीट पण त्याला देणार आहे खायला. काय होतंय ही नको ती नको करतोय म्हणून ती बारीक राहिलाय. मी सारखं म्हणत असते त्याला की सगळं काय करेल ती सगळं खायचं, पण ती कधी कधी काय करते ऐकत नाही, म्हणून तसा बारीक आहे. बाकीचे सगळे सगळं खात्यात. सिया विहान पण सगळे सवय लावले त्यांना. त्या विहानला पण आम्ही सवय लावल्या चांगली. हे सगळ्या म्हणजे जे आपण भाज्या करू, आपण जे पण नाश्त्याचं करू द्या या काय पण करू द्या, किचनमध्ये जे काय बनेल ना ते सगळेजण खायचं. तर तशीच राजेला पण सवय आहे सगळ्याचीच, फक्त उपीट तेवढं शेवाळ्याचं असू द्या रव्याचं असू ती खात नाही, बाकी सगळं खातो. तर चला आता उपीट झाल्यावर सगळ्यांना वाढायचं आहे, उशीर झालेला आहे, बारा वाजले त्या, आणि खाऊया आणि थोडासा आराम करूया. सकाळ सकाळ माझं टेरेसवरचं काम असतात, टेरेसवर जायचं, मसाले निवडायचं, झाडांना पाणी घालायचं, पाणी भरून ठेवायचं, कुठली झाडं नवीन असली तर ती लावायचं, ही सगळी कामं असतात. त्यामुळं आता आवरलं सगळं खा वरचं आणि खाली येऊन उपीटची तयारी पोरींनी करून ठेवली होती, दीदीने करून ठेवली होती, अनन्यानं पण सगळं आवरून ठेवलं होतं इथं गॅस कट्ट्यावर. मग मी आली आणि थोडा राहिलेला मसाला जे असतोय ना ते आपला चिरून घेतला व्यवस्थित सगळं. मला ताटात सगळं सजवलेलं आवडतं, मसाला पण केलेला. म्हणजे कसं गॅस चालू करायचा आणि मग मसाला हुडकायचा, गॅस चालू करायचा मग मसाला हुडकायचा, ते नको वाटतंय. त्यामुळं असं चालू असतंय माझं. तर चला नंतर तुम्हाला दाखवते. आणि तिकडं दाखव जरा असं थोडंसं आणि खाऊनच जा तुला आता काय घेऊन जा वर टेरेसवर तुला खाऊन गेलं का मी पण खाते जरा आराम करते. कंटाळा आलाय आता लय, एवढं भूक लागल्या ना की आता कधी होईल आणि कधी खाईल असं झालं. थोडंसं मसाल्याला वाफ दिली की मसाला एकदम नंबर वन होतोय आणि उपीट पण नंबर वन होतंय. मस्तपैकी उपीट तयार. तुला ताट सजवून ठेवलं हे बघ, हे बघ. आता इथं देणार पुदिनाचं पाणी, मस्तपैकी चाटचं पाणी देणार. इथं लाडू, इथं शेव, इथं टेरेस गार्डनवरचा आपला हिरवा हिरव्या पात म्हणजे कांदा, पातीचा कांदा, कांद्याची भाजी. हे बघा आता दोन मिनिटात उपीट तयार. पाणी उकळायला असलं ना तर दोन मिनिटात हे उपीट तयार होते. आता याला फक्त दोन मिनिटं झाकते की झालं कामाचं. त्याला एकच घास देणार आहे भात, उपीट. बस. मला उपीट किती लागते, घरात माणसं भरपूर असल्यामुळं भरपूर करायला लागते. आणि हे बघा ताट आता तुला जे चालली खायला, तर या नाश्ता करायला. चला धरा तू.
आज आमचं चालू आहे बघा समोसा चाट खायची पार्टी.
हा हा
समोसा चाट आहे बघा आज. इकडे बघा समोसा आणल्यात भरून.
आज करू का? घे की येड्या, एक घे ना. हा जा.
गाईज या समोसा चाट खायला तुम्ही. इकडे बघा सगळे तयार चालू आहे पाणीपुरी.
हा अजून हे हा नाही फक्त असं गप हसायचं.
ह्या साईडला बघा मला कांदा लागतो, त्यामुळे मी मस्तपैकी एक कांदा चिरून स्वच्छ धुवून घेऊन आलो.
हसायचं आहे ना, मग आपल्याला तिखट करायचं.
धरा तुम्ही.
हा,
आणि इकडे शेव, हे बघा बारीक शेव आहे आणि फरसाणा
हे डबल वाला आहे तिकडे घे.
हा, डबल आलं तिकडं
पण आहे अजून.
नंतर देईल सिरियल.
पप्पाला. आता काय टाकू आधी?
हे बघा तिकडं तिखट गोड पाणी आहे पाणीपुरीचं आणि गोड दही पण आहे.
घे मोठी वाट.
आणि सगळेजण मस्तपैकी आता एन्जॉय करणार आहे आम्ही.
तिखट पाणी टाकू पहिला, तिखट पाणी.
ती तिखटच आहे.
या तुम्ही पण.
हा,
गायज इकडं आमचं सगळ्यांचं चालू आहे मस्तपैकी प्रेझेंटेशन करायचं.
आ, खस्ता कचोरी, खस्ता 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 चाट.
खस्ता कचोरी. हा
हा देते का बाळा, देते देते.
हे बघा कसं भारी दिसते बघा या खायला. अजून आता इकडं मम्मी काय करते माहिती आहे काय, पाणी तिखट गोड दही सगळं आता मस्तपैकी इकडं सिया विहान चालू पण केले खायला.
या दही. हा चालेल,
गाईज फायनल लुक कसा आहे बघा, मस्तपैकी दही चाट
गोड मग खायचं आता आपल्याला जेवायचं.
चाट.
हा
मसाला सगळं पाणी गोड. गाईज बघा आमचं कसं असते, प्रत्येक वर्षी मम्मी काय करते जास्त पाणी बनवते गोड तिखट.
हा म्हणजे रगडा पेटीस केला तरी यावं, पाणीपुरी, दहीपुरी, आता समोसा चाट, हे खस्ता का चाललंय खस्ता.
हा आणि हा हा ह्या वर्षी आम्ही खस्ता खायला लागलो म्हणजे समोसा चाट.
हम्म
आणि प्रत्येक वेळी आम्ही बदलून बदलून असं दुसरा सेकंड टाइम दुसरा चाट खाते.
हम्म
कधी दहीवडं, कधी <laughs> आपलं रगडा पॅटीस, कधी पाणीपुरी.
हा कधी आता रगडा पॅटीस राहिले. हम्म.
पाणीपुरीचं पाणी जास्त करतोय मग म्हणजे सेकंड डेला पण आपलं क्रेविंग्स असतात ते पूर्ण करून घेते. तर या हा हे किटली भरून पाणी आहे बघा अजून.
अजून एक किटली, अजून किटलीच आहे. तिखट पाणी आहे, गोड पाणी आहे.
चिंच पण हाताने सोललेले आहे चिंच.
हा चिंच
चिंच पण झाडाचे आणून,
हाताने सोललेले.
हातानं सोललेली मम्मी काय करते स्वच्छ करून वाळवून.
झाडाचे आणायचं, सोलायचं, बिया काढायच्या आणि नमक घालून वाळवायचं. दोन वर्ष चिंचला काय होत नाही. आणि
हा
विकतची चिंच घेत नाही तू?
ती चिंच हा हा आणि ती चिंच
हा.
विकतची खात नाही आम्ही चिंच.
लागेल त्यावेळेला चिंचेची चटणी करून द्यायचं, ठेवायचं फ्रीजमध्ये, पोरं अशी चाट करून खातात.
तिकलायचं आणि याला
खा मला खा.
इकडे पप्पा बसल्यात.
तूच मोठे मोठे तुकडे केले.
अरे मला माहित.
गाईज हा लाईट गेल्या आणि इकडं आमचं चालू आहे एन्जॉय करायचं समोसा चाट.
पहिले दिवस आठवतात रे. हम्म. हम्म.
आणि हे बघा लाईट गेल्या आम्ही.
कसं आपल्या फोनमुळं काय झालं सांगते तुम्हाला, चांगल्या गोष्टी बघायला पण मिळते त्या, आणि ह्या गोष्टी पण अशा एकत्र बसून सगळेजण आनंदात खायचं, ह्या पण हे पण बघत जावा. आणि तसं घरात आपल्या करायचं आणि छान राहायचं, वातावरण शांत मस्त राहू द्यायचं. चटणी भाकरी असू बरं आनंदात खायचं.